नंदुरबार जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींसाठी मानव विकास योजनेच्या बसेसमध्ये आता वाहक आणि चालक देखील महिला राहणार. मुलींच्या सुरक्षतेसाठी वाहक आणि चालक महिला राहणार यासाठी जिल्ह्यातील चारी आगारांनी पत्रव्यवहार केले आहेत. जिल्ह्यातील चारी आगारांमध्ये दररोज सात हजार पेक्षा अधिक मुली मानव विकास योजनेच्या बसेसमधून प्रवास करत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागातून शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींची सुरक्षा राहावी यासाठी महामंडळाकडून मानव विकास योजनेअंतर्गत बस चालवली जात आहे. या योजनेचा फायदा दररोज सात हजार मुलींना होत आहे. बारावीपर्यंत शिकणाऱ्या मुलींसाठी ही बस उपलब्ध आहे. या बसच्या मुलींना अधिक सुरक्षा मिळावी यासाठी वाहक आणि चालक देखील महिलाच ठेवण्यात येणार येणार आहे. यासाठी नंदुरबार आगाराकडून महामंडळाला पत्रव्यवहार करण्यात आले आहेत. हल्ली मुलींवरील अत्याचाराच्या घटना अनेक घडत आहे, त्यामुळे कुठलीही घटना घडू नाही यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील चारी आगारांकडून मानव विकास योजना अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या बसेसमध्ये चालक आणि वाहक दोघी महिला ठेवण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच मानव विकास योजनेच्या बसेसमध्ये चालक आणि वाहक महिलाच दिसणार आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.